मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी महाराष्ट्रात भूमी संपादनाचं काम पूर्ण प्रकल्पाचं काम वेगानं सुरू असल्याची रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची लोकसभेत माहिती. देशात दशकभरात मोबाईल जोडण्या एकशे सतरा कोटींवर तर दूरसंचार कनेक्टिव्हिटी पंच्याऐंशी टक्क्यांवर पोहोचली. नागरिकांना डिजिटली सक्षम करण्यासाठी कटिबद्ध, ज्योतिरादित्य सिंधिया यांची लोकसभेत ग्वाही. जातीच्या मुद्द्यावरून लोकसभेत विरोधकांचा गदारोळ. सातत्यानं जातीचा मुद्दा उपस्थित करत देशात अराजकता माजवण्यासाठी काँग्रेसचे प्रयत्न, सरकारचा आरोप. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नव्या अध्यक्ष म्हणून प्रीती सुदन यांची नियुक्ती. नवनियुक्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचा आज शपथविधी. मावळते राज्यपाल रमेश बैस यांना राजभवनातल्या कार्यक्रमात समारंभपूर्वक निरोप. राज्य सरकारचा टोयोटो किर्लोस्कर मोटरसोबत सामंजस्य करार. मराठवाड्यासह राज्यात वीस हजार कोटींची गुंतवणूक तर आठ हजारांहून अधिक रोजगारांच्या संधी. इस्रायलच्या दोन प्रमुख शत्रूंचा चोवीस तासात खात्मा. हमास संघटनेचा राजकीय प्रमुख इस्माईल हानियाची तेहरान इथं हत्या तर बैरूतवर केलेल्या कारवाईत हिजबुल्लाचा वरिष्ठ कमांडर फौद शोकोर ठार. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत आज बॅडमिंटन, तिरंदाजी, नेमबाजी, टेबल टेनिस, मुष्टियुद्ध प्रकारातल्या भारतीय खेळाडूंच्या कामगिरीकडे लक्ष. भारत आणि श्रीलंका यांच्यात झालेल्या रंगतदार सामन्यात सुपर ओव्हरमध्ये भारताचा रोमहर्षक विजय, मालिकाही तीन शून्यनं जिंकली. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलनामुळे झालेल्या दुर्घटनेतल्या बळींची संख्या एकशे पन्नासवर. मदत आणि बचावकार्य सुरूच. आतापर्यंत एक हजार जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. आणि सांगली, कोल्हापूर आणि पुण्यात धरणांमधून विसर्ग सुरू. नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात उद्यापासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज.